Hello guys, welcome back to new vlog. तर उद्या आपल्या इथं आहे तुळशी विवाह, तर त्याची तयारी चालली आहे.
आम्ही आज तुळशीला सजवत आहोत. पाहू शकतो आपण, ही पेंटर आहे, the art and the artist. Final look तुम्हाला लवकरच बघता येईल. आम्ही तुम्हाला दाखवू फायनल लुक. आणि आम्ही नाश्त्यासाठी पाच पाचवाले लेसचे पॅकेट आमच्या मदरनी आणून दिलेले आहेत आम्हाला, पण आम्ही काहीही काम करत नाही. चालतंय.
बस जरा. मारला की
ठीक आहे, पण पांढरे नको ठेवू तिथं जागा, बाकी
पांढरा नाही कुठं ठेवला ग?
इथून आता मी
मेरी आंखें लाल, आंखें नम, मेरी शक्ल देख. धप्पा ये गोट क्या है? मेरी पकड़ देख, कल से बकचोदी नहीं कर.
सर्वजण खातात इथं, ती एकटी काम करत बसले. बघा बघा, ती बघा, मोठी बहीण काम करते, छोटी बहिणीचं बघा काय चाललंय. बघा पावर बघा, इथे थोडीशी दिसली पावर. बघा, हे खाणं अजून थांबत नाही हो पण.
ते बटर पाहिजे होते.
ही बघा सुप्रिया धुमाळ, तुम्हाला काय बोलायचं आहे? No comments. Okay. हे काय काय आहे काय?
Break time.
Break.
तुम्ही खाऊन घ्या पकोडे, नाही तर माणसं आहेत आमच्या इथे.
बघा यांचं कसं चाललंय.
गाईज, आता काय बोलू?
रात्र झालंय, पाऊस पडते म्हणून याच्यासाठी.
सकाळच्या 10 वाजल्यापासून हिने कलर लावायची सुरुवात केली, पण तिला काही जमलं नाही. शेवटी मला हातभार लावावाच लागलं. सो आता मी तिला हेल्प करत आहे. आणि आता
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
तर गाईज, आता आम्ही नवऱ्या मुलाला आणायला आलेलो आहोत त्याच्या घरी. ही सर्व आमची मंडळी आहे आणि आता आम्ही नवऱ्या मुलाच्या घरी चाललेलो आहोत. ही सर्व आमची
हाय गाईज, हाय गाईज.
लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला. जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला. पण तिला फिरवायला हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या. हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या. लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला.
नवरदेवाला घेऊन आता आम्ही नवरीकडे चाललेलो आहोत. आपण पाहू शकता, या करवल्या नाचत आहेत. आणि नवरदेव चाललेले आहेत.
देखो कसो नाच रो सावरिया. सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
ए रोशन, पुढं.
काय नाही झाला वाटी का ठेव. हा, पाहिजे. आम्ही नुसतीच परब कशी करायची? हुंडा द्या. हा, मग लावा तिकडे ते पण सांग त्याला. लास्ट आता येऊ लागतं. अरे, अजून टाइम आहे लास्ट यायला. काय 2 मिनिटं. काय झालं काय? किती आहे? सहा असतात ना? किती असतात? सहा असतात, किती असतात?
ए, काय लावताय लौकिक मामा? काय लावताय? ए, कुठं लावताय गं?
ए, कुठं लावतो ते?
हा बघ ए. हा बघ.
तीन पाऊस एकदम लावा ना लाईनी.
थांब थांब थांब, लौकिक बाजूला.
हे विझवून तरी ठेव, नंतर आपल्याला हे करता येईल.
आहेत ना अगरबत्ती.
मी म्हणूनच बोललो.
पेटला पेटला.
दुसरा एक लाव पटकन.
पेटवला.
लाव दुसरा.
एकदम नाही रे पेटवलं तुम्ही.
अरे, एकेकाने काय पेटवतं?
छोटे बच्चे हो क्या? समझ नहीं आता कि शांत रहो.
अरे.